नमस्कार, सलाम, गुड मॉर्निंग. उपासना गीत गायन अभियानात आपलं सहर्ष स्वागत आहे. दर रविवारी प्रसारित होत असलेला हा उपासना गीतांचा उपक्रम या लिंकवरती ऐकून झाल्यावर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि हो, चर्च क्वायर किंवा कुठल्याही गानवृंदाला उपासना संगीतातील 10 गीतांचं सादरीकरण करण्यासाठी आस्थापूर्वक निमंत्रण आहे. या अभियानात सहभागी होऊ इच्छित असलेल्या गानवृंदानं अवश्य या फोन नंबरवरती संपर्क साधावा. 9822639917 अथवा 9552596778. परमेश्वर भक्ताची प्रार्थना ऐकतो असं बायबल सांगतं आणि ही गोष्ट अगदी खरी आहे. धार्मिक विधी पाळणं, जपजाप्य करणं किंवा खूप धार्मिक किंवा सामाजिक सेवाकार्य करणं हे स्वतःच्या आणि जनकल्याणासाठी जरी उपयुक्त जरूर ठरतं, तरीही त्यामध्ये सत्यता, समर्पण याऐवजी आत्मप्रौढी, स्वार्थ या अशा आणि देवाला न आवडणाऱ्या अनेक दुर्गुणांचा समावेश असण्याची शक्यता अधिक प्रमाणात असू शकते. परंतु खरोखरच देवाला जो भिवून वागतो, त्याच्या इच्छेनुसार शास्त्रवचनाप्रमाणे चालून आपल्या जीवनात देवाचं गौरव होईल असं जो जगतो, आपलं चित्त नम्र आणि लीन ठेवून प्रार्थनेमध्ये मार्गदर्शन मागतो, प्रामाणिकपणे सेवा करतो, तोच खरा भक्त जाणावा. परमेश्वराच्या दयासागरातले आपण एक क्षुल्लक प्राणी आहोत हे खरा भक्त निश्चितच जाणतो. आणि म्हणूनच ईश्वर चिंतनामध्ये मन रमवणं, त्याच्या सेवेसाठी सिद्ध होणं आणि देवाचं लेकरू या नात्यानं ईश्वरीय वचनांच्या आज्ञेमध्ये राहणं असं जीवन जो जगतो त्याला खरा भक्त म्हणावा. भक्ताची प्रार्थना कशी असते याबाबत कविवर्य रेव्हरंड नारायण वामन टिळकांचं एक काव्यगीत अतिशय मार्मिक आणि बोधपर आहे. शब्द आहेत, देवराया आम्ही दीन, दयासागरीचे मीन. उपासना संगीत गीत क्रमांक 658 वरील हे गीत ऐकूयात वाईमधील सिबले मेमोरियल चर्चच्या हौशी गानवृंदाच्या समूह स्वरात ऐकूया.
दयासागरीचे मीन, दयासागरीचे मीन, देवराया आम्ही दीन, दयासागरीचे मीन, देवराया आम्ही दीन, दयासागरीचे मीन. तुझ सांग लेकरांना कशी करावी प्रार्थना, तुझ सांग लेकरांना कशी करावी प्रार्थना, कशी करावी प्रार्थना, कशी करावी प्रार्थना. देवराया आम्ही दीन, दयासागरीचे मीन, देवराया आम्ही दीन, दयासागरीचे मीन. तुझा आशीर्वाद व्हावा, जीव त्यामाजी रंगावा. तुझा आशीर्वाद व्हावा, जीव त्यामाजी रंगावा. जीव त्यामाजी रंगावा, जीव त्यामाजी रंगावा. देवराया आम्ही दीन, दयासागरीचे मीन. देवराया आम्ही दीन, दयासागरीचे मीन. प्रार्थनेचे अन्न खावे, सिद्ध व्हावे तुझ्या सेवे. प्रार्थनेचे अन्न खावे, सिद्ध व्हावे तुझ्या सेवे. सिद्ध व्हावे तुझ्या सेवे, सिद्ध व्हावे तुझ्या सेवे. देवराया आम्ही दीन, दयासागरीचे मीन. देवराया आम्ही दीन, दयासागरीचे मीन. दास म्हणे रात्रंदिन तुझे करावे चिंतन. दास म्हणे रात्रंदिन तुझे करावे चिंतन. तुझे करावे चिंतन. तुझे करावे चिंतन. देवराया आम्ही दीन दयासागरीचे मीन. देवराया आम्ही दीन दयासागरीचे मीन. दयासागरीचे मीन. दयासागरीचे मीन.